चारा साठवण्याच्या murghas पद्धतीचे फायदे काय आहेत मी सांगते, पण त्याआधी Krushi kshetraला फॉलो नक्की करा. चारा साठवण्याच्या इतर काही पद्धतीमध्ये murghaas ही एक महत्त्वाची पद्धत आहे. त्याचं कारण असं की पारंपरिक पद्धतीमध्ये चारा वाळवून साठवला जातो, परंतु याद्वारे साठवलेल्या चाऱ्यातील पोषक द्रव्यांचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर झालेला दिसून येतो. मात्र murghas पद्धतीनं साठवलेल्या चाऱ्यातील ऱ्हास अगदी कमी प्रमाणात होतो. तसंच हा चारा जनावरं अगदी चवीनं खातात. आपली बरीचशी चारा पिकं पावसावर येणारी असतात आणि आपल्याकडं बाराही महिने हिरवा चारा मिळवण्यासाठी बागायतीची कमतरता आहे. त्यामुळं हिरव्या चाऱ्याचा तुटवडा उन्हाळ्यात भासतो. म्हणून हिरव्या चाऱ्यासारख्या गुणवत्ता असणारा चारा म्हणजे murghaas असल्यानं दुभत्या जनावरांना उत्पादन सातत्य राखण्यासाठी उपयोगी ठरतो. आता याचे फायदे सांगायचे झाले तर याद्वारे हिरवा चारा चांगल्या अवस्थेत दीर्घकाळ टिकवून ठेवता येतो. गवतासारख्या निकृष्ट वनस्पतीपासूनही चांगल्या प्रकारे murghaas करता येतो. जास्त प्रक्षेत्रावरील पीक कमी जागेत साठवून ठेवता येतं. चारा पीक लवकर कापणी होत असल्यामुळं शेत दुसऱ्या पिकाकरता मोकळं होतं. murghaas पद्धतीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी Krushi kshetraला फॉलो नक्की करा.